बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करीत आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. सर्व बाळूमामाच्या भाविक भक्तांना विनंती, थोड्याच वेळात बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करीत आहे. सर्वांना विनंती, दोनच मिनिटात बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करीत आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. सर्व भाविकांना विनंती, बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करीत आहोत, सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. बऱ्याच भाविभक्तांनी कमेंट मध्ये सांगितले, बऱ्याच जणांचे इच्छा होते की महाराज आपल्याला अमावस्येचे जरासं महत्व सांगा. अमावस्येलाच आदमापूर या ठिकाणी अनेक भक्त का जातात, तसेच अमावस्येला अनेक भक्तजन बाळूमामांच्या दर्शनासाठी का येतात. तर त्यांना आम्ही सांगितलं की यातील आपल्याला भरपूर काय अशी माहिती नाही, परंतु जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्याला सांगावे. बाळूमामांची कथा आपण पाहिली असेल, तसेच अनेक बाळूमामांचे ग्रंथ वाचले असेल, बाळूमामांचा पिक्चर मराठी मालिका बघितली असेल, बाळूमामाच्या नावाने चांगभलं असा तुम्ही मालिका बघितली असेल, गजरच करतच असाल. तर बऱ्याच जणांच्या इच्छेनुसार आपल्याला जे माहित आहे ते तुमच्या समोर सादर करीत आहे. तर अमावस्येला बरेच वायू भक्त आदमापूरच्या मंदिरात असो, इतरत्र देवस्थान असो किंवा अनेक ज्या ठिकाणी मामांचं देवस्थान आहे त्या ठिकाणी दर्शनाला, तसेच मेंढी माऊलीच्या दर्शनाला बहुतेक करून अमावस्येला येतात. कोण रविवारी अमावस्याचे वारी करत. तर अमावस्याचं महत्व म्हणजे आपल्याला पण एवढं काय माहिती नाही, परंतु जे आपणास ठाव आहे तुम्हाला सांगणार आहे. कारण स्वतः लेखक गप बसला आपण तर कुठल्या झाडाचा पाला पाचोळा, परंतु जे आपणास ठाव आहे ती माहिती आपणासमोर सांगत आहे. तर अंधाऱ्या खोलीमध्ये बाळूमामा लहान असताना मामांना जेवणासाठी फुटकी थाळी आणि एक फुटका तांब्या दिलेला होता. मामा लहान असताना एक फुटकी थाळी आणि फुटका तांब्या दिलेला होता. एक दिवस बरेच झालं दिवस झालं, मामा लहान होते. मामांना जसं मामांना चंदुलाल शेटजीच्या वाड्याच्या घरी चाकरीला ठेवलेलं होतं. चाकरी करत असताना बाळोमा विठ्ठलाचं नामस्मरण करत होतं. विठ्ठलाचं नामस्मरण करायचं, संध्याकाळी ध्यानस्थ पांडुरंगाशी बोलत राहायचं. आणि असं करत असताना दिवसामागून दिवस लागला होता जायला, काळामागून काळ लागला होता जायला. आणि असं बाळोमा चंदुलाल शेटजीच्या वाड्याला, बघा नवीन वर्षाची छान कथा सांगत आहे, चंदुलाल शेटजीच्या वाड्याला चाकरी करत होत. आणि चाकरी करत असताना मामा विठ्ठलाचं नामस्मरण करायचं, ध्यानस्थ होऊन राहायचं. काही वेळेस तर तासन तास त्या ठिकाणी पांडुरंगाशी बोलायचं. कधी कधी तर मामाचं ध्यान लागे, समाधी लागे. आणि असं करत असताना मामांना लहानपणी चंदुलाल शेटजीच्या वाड्याला चाकरीला ठेवलं होतं. आणि त्या ठिकाणी चाकरी करत असताना मामांना जेवणासाठी एक फुटकी थाळी आणि फुटका तांब्या दिलेला होता. तर त्यात मामा जेवण करायचं आणि थाळी चकचकीत घासून पुसून स्वच्छ धुवून ठेवत राहायचं. आणि त्या वाड्यामध्ये मामा, लहानपणी मामांना कोण मामा म्हणत नव्हतं, बाळू म्हणायचं, याडा बाळू म्हणायचं, खुळा बाळू म्हणायचं. परंतु आज तर लावलं तर बाळूमामांनी जगाला येड लावलंय भक्तीचं, संत बाळूमामाचं वेड लागलंय आज पाहिलं तर. तर लहानपणी बाळूला कोण मामा म्हणतच नव्हतं. लहानपणी काय करणार हो? घरातल्या माणसांना समजलं नाही, तुम्हा आम्हाला काय समजणार? तर संतांच्या भाषा, वागणं आणि बोलणं जगाच्या आगळं वेगळं असायचं. तर त्या ठिकाणी फुटकी थाळी आणि फुटका तांब्या दिलेला होता. तर रोज सकाळ संध्याकाळ जेवण झाले की बाळूमामा असणारे थाळी स्वच्छ घासून पुसून तिथं जे देवळी होती त्या देवळीमध्ये ठेवत राहायचं. हलसिद्धनाथाचं नाव घ्यायचं, पांडुरंगाचं, विठ्ठलाचं नाव घ्यायचं आणि झोपून जायचं बाळूमामा. आणि संध्याकाळी जैन गुजरणे असणारे चंदुलाल शेठीच्या आईला वाटलं की हे पोरग कोण आहे ते बघावं, कधी जेवतोय कधी जेवत नाही, नेमकं कोण आहे आणि काय आहे त्याची आपण चर्चा करूया. नेमकं काय, कसा राहतो, कसा झोपतो, काय करतो, काय खातो. म्हणून शिना बघा अमावस्येच्या रात्री भर बारा वाजता तिचं लक्ष बाळू मामाच्या खोलीकडे गेलं, त्या वाड्याकडे गेलं, तर त्या ठिकाणी खोली दिलेले होते स्पेशल, जे जनावर बांधतात त्या ठिकाणी खोली होती. त्या खोलीमध्ये, त्या वाड्यामध्ये, त्या गोठ्यामध्ये काय जे असेल त्या ठिकाणी तो राहत होता. त्या ठिकाणी चंदुलाल शेठजीच्या आईला जाग आली भर बारा वाजता. आणि ही धनगराचं पोरग कसं राहतंय, कसं जातंय, कसं खेळतंय, कसं बागडतंय, तो जेवलाय का खाल्लाय का नाही, म्हणून पूर्ण आतापर्यंत तिनं चौकशी केली नव्हती. परंतु त्या दिवशी अचानक तिला जाग आली. बारा वाजता तिला प्रकाशाचा उगम जणू काय सूर्य किरणे सूर्य उगवल्यानंतर इतरत्र पसरलेले दिसतात, त्याप्रमाणे तिला प्रकाशाचा उगम त्या वाड्यामध्ये पसरलेला त्या ठिकाणी दिसला. हा प्रकाशाचा उगम कुठनं येतोय म्हणून ते पाहण्यासाठी गेले तर त्या प्रकाशाचा उगम साक्षात ज्या ठिकाणी बाळूमामा ज्या ठिकाणी झोपत होत वाड्यामध्ये, तर त्या ठिकाणी थाळी ठेवली होती. त्या थाळीच्या छिद्राच्या थाळीतून त्या ठिकाणी तिला जैन बस्तीचं दर्शन झालं. म्हणजे कोण कुठल्या सुद्धा देवाची भक्ती करू द्या, त्या देवाचं बाळूमामा दर्शन घडवत होत. कोण हलसिद्धनाथाची भक्ती करत असेल तर त्या भक्ताला बाळूमामा हलसिद्धनाथाचं दर्शन दावत होत. कोण शिवशंकराची भक्ती करत असेल तर त्याला शिवशंकराचे दर्शन घडवत होत. कोणाला तिरुपती बालाजीचा अवतार दाखवला, भक्ती करणाऱ्याला विठ्ठल रुक्माईचा अवतार दाखवला, तर कोणाला जो ज्या देवाशी भजत होता त्या देवाचं दर्शन दाखवलं. तर त्या ठिकाणी त्यांचं कुलदैवत असणारं जैन बस्तीचं दर्शन, भगवान महावीरांचं दर्शन त्या मातेला चंदुलाल शेठजीच्या आईला बाळूमामांनी अमावस्येच्या रात्री जैन बस्तीचं दर्शन घडविलं. त्या छिद्राच्या थाळीतून जैन बस्तीचं भगवान महावीरांचं दर्शन घडवलं. यामुळे अनेक जण, अनेक भावी भक्त अमावस्येची वारी आदमापूरला करतात. ज्या ठिकाणी देवस्थान आहे त्या ठिकाणी दर्शनाला जातात. अजून काय कारण असेल तर आपणाला काही ठाऊक नाही, इतरत्र आपण विचारू शकता. आपल्या माहितीनुसार आपण माहिती जे जे आपणास ठावे ते ते दुसऱ्याला सांगावे, सांग सांगावे तेवढी भरपूर काही अशी कथा आहे. मंडळींनो, आरतीची वेळ झालेली आहे, दोनच मिनिटात आरतीला सुरुवात करणार आहोत. बोला बोला बाळोबाच्या नावाने चांग भले. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले चांग भले बोला चांग भले. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उडशे दुराचे, कंठे झळके माय मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. रत्न काचित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभतो भरा, रुंजोतीन पोरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पनिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी पर ब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उदर जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरि पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय देव जय देव. तुलसी माळा गळा कर देऊन गाठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटे, देव सुरवर निते वेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ अंक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा वर पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व सात संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन वेळा मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा वर पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यवा मातान माय पातात आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल वीर, कांदी कांबळ पेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधी चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी, गुरुच्या दर्शन सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना बचाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगून दिली वाटुली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण.
जय देव जय देव जय बाळू मानी प्रेमा जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माया बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिगा भोपारू, विनवित पदा वर्मा सुदवीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत भूषण, भावे ओवाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रिय स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय.
विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभले, वनकाशी लिंगाच्या नावाने चांगभले, आई मायाक्का देवीच्या नावाने चांगभले, श्री माळिंगरायाच्या नावाने चांगभले, मरगुबाईच्या नावाने चांगभले. बोला बोला ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोबाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोबाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोबाच्या नावाने चांग भले. जय बाळोबा. सर्वांनी शांतता राखावा. दोनच मिनिटात श्रीमूर्तीला निवेद दाखवण्यात येत आहे. जय बाळोबा. आरतीचा लाभ घ्यावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ, जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, सोन्या घोड्याच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा. हे बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा.